मित्रांनो, आज वडगाव येथे झालेल्या ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये रोमन आणि मथुर हे 5व्या क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत.
मथुर का आज पहिल्यांदाच गुलाल लागलाय बैलाला.
मथुरचा हा पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे. 3 वर्ष झाले पळतोय बैल.
आणि मैदान किती आहे?
हा, मैदान ह्याच्या आधी भरपूर पळाले,
मैदान भरपूर झाली, पण आज पहिल्यांदाच गुलाल त्याचा रोमन बरोबर पळाल्यानंतर झालाय.
हा हा,
मग आनंद असा वेगळा काय आहे की आज गुलाल झालाय त्याचा?
3 वर्ष बैल पळाल्यानंतर जे पहिल्यांदा गुलाल भेटतो ते मालकाच्या चेहऱ्यावर दिसत. हे मालक आहे इथं.
बर दादा, तुम्ही आता जे मोरे सरकार नेहमी म्हणतात बैलगाड्या शर्यतीमध्ये की संयम महत्वाचा आहे.
हा, त्यांच्या नावावर
सही.
3 वर्ष मथुर तुमच्याकडे आणि आज 3 वर्षानंतर पहिला गुलाल तुम्हाला मिळालाय.
पहिला गुलाल.
काय अनुभव आहे तुमचा असा?
काय नाही अनुभव, आमचा भावाच्या नावावर गाडी पळते.
हा,
महाराष्ट्र पोलीस सूरज संजय काकडे आणि दाजींच्या सचिन सूर्यकांत जगताप या दोघांच्या नावावर गाडी पळत होती. तिथून मागं लय वेळा पळली, चांगलं पैरे बी आम्ही केलं, पण गाडी कधी गुलालात राहिली नाही. आज सगळं औचित्य खुल्या मनानं आमचा पायरा झाला होता. ती पाहुणे साहेब खुल्या मनानं झाला पायरा. मैदानात आलो म्हणलं पळू. पळल्याच्या नंतर आम्हाला ड्रायव्हर नव्हता. आमची परिस्थिती ही होती की ह्या मैदानात आल्यावर आम्हाला ड्रायव्हरच नव्हता.
ड्रायव्हर.
तर ह्यांची गाठ पडली बालाजी ड्रायव्हरांची आणि त्यांनी आज गाडी आमची गुलाला ठेवली.
बर, आता जसं आता मगाशी सांगितले की 3 वर्ष बैलाला गुलाल नाही, या 3 वर्षात तुमची मानसिकता काय झाली? कधी विचार आला का की बैल पळत नाही, आपला गुलाल नाही?
नाही नाही, काहीच नाही. तसं बैल सांभाळायला होता देवापूरला.
हा,
देवापूरला सांभाळला, खराब झाला बैल. परत बैल मी घरी आणला, घरी सांभाळला, आज पहिला गुलाल केला.
आता तुम्ही भावूक झालाय दादा, जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, पण मथुरनं जो गुलाल केलाय, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि इथून पुढे आमच्या पण सदिच्छा तुमच्या पाठीशी राहतील की मथुरनं इथून पुढे बरेच गुलाल घ्यावे. आता बऱ्याच वेळा काय होतंय की वर्षभर जरी गुलाल नसला तरी आजकाल बैलगाडा मालकांच्या अशा अपेक्षा असतात की नको, ही वस्तू आपल्याकडे काही पळत नाही, आपण विकून टाकावी. तुमच्या मनात असा कधी विचार नाही आला?
नाही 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 आलं.
नाही आला.
नाही आलं.
बर, आणि मथुरचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करताय घरी?
मथुरच्या पद्धतीने मी नियोजन करत नाही हो का. हे बारकी पोरं आहेत 4-5 जण, ते पोरं त्याला
बर, कारण काय होतं की आता मोठमोठे गाडा मालक सांगतात की जर आमचा बैल फायनल मध्ये नाही राहिला तर आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस आम्ही काही ना काहीतरी त्याला फेरे काढतो, हे करतो.
नाही.
तसं तुम्ही 3 वर्ष आता अनुभव घेतला असेल.
आम्हाला मेन विषय आमची अशी परिस्थिती झाली की आम्हाला फेरायलाच बैल कोण देत नव्हतं.
बर,
बैल फेरायला कोण देत नव्हतं. एक बैलाचा फेरा आरामावर ठेवला होता 2 महिने बैल. घोड्यावर एक फेरा काढला, त्याच्यावर आम्ही माळशिरस मध्ये घरच्या गाडीनं आदत वासरानं ह्याने गट काढला. गट काढल्याच्या नंतर परत बैल आरामावर होतं, गुडघ्याला लागलं होतं बैलाच्या पायाला. परत आरामावर ठेवला आणि आज मैदानात आणला. आज त्याने गुलाल करून दिला.
आज गुलाल तुमचं सगळं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, आज पहिलाच गुलाल आहे. मग आज काय घरी फोन करून वगैरे सांगितलं काय?
हो, सांगितलं. भावाचा फोन आला होता, घरनं फोन आला होता आईचा.
घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
काय घरचे खुश आहेत आता, कारण अगोदर म्हणत होते हे नाद न आपल्याला काय गुलाल नाही, काय नाही, काय नाही,
खुश झालेत ना? बर,
आमचं त्या दिवशी झालं दोघांचं, आम्ही
असा विषय.
हा,
दोघांनीच पायरा केला आणि आपल्या जवळचे आहेत पाहुणे.
पायरा आमचा खुल्या मनानं झाला असं.
बर, चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.